नमस्कार, माझे नाव वेदांत विश्वनाथ घाडी. मी इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिपपूर्णप्राथमिककेंद्रशाळाकुणकेश्वरनंबर1. आज मी तुम्हाला स्वच्छतेचे महत्त्व सांगणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या शाळेत स्वच्छता मॉनिटर हा अभियान सुरू आहे. मी आमच्या वाडीत फिरून सांगणार आहे की रस्त्यावर कचरा टाकू नये, परिसरात कचरा टाकू नये, त्यामुळे परिसर घाण होतो. म्हणून आम्ही घरोघरी जातो आणि सांगतो की रस्त्यावर कचरा, परिसर घाण करू नये. यामुळे आपला परिसर, आपली वाडी स्वच्छ राहते आणि परिसर स्वच्छ राहण्यासाठी आपण आहोत स्वच्छता अभियानचे स्वच्छता मॉनिटर.